मी जयवंत अण्णा बनकर, बहुजन कल्याण सेना प्रदेश उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, राहणार लोणंद, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. मी आज या आंबेडकर पुतळ्याच्या समोर, पुन्हा कलेक्टर ऑफिसच्या समोर जे आंदोलनाला जे बसलो आहे त्याला कारण आहे माझी सून दिनांक पंधरा दहा दोन हजार चोवीस रोजी आळंदी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कोणी मारून टाकली का काय झालं माहित नाही. तिच्या जे मामीनी, तिच्या संगती होती मामी तिची, अं, मागले लाडक्या भोसले म्हणून तिचं नाव आहे, त्या महिलेनी मीच वारसदार म्हणून श्रेणी म्या लहानाचे मोठे केले म्हणून श्रेणी पोलीस स्टेशनला सांगितलं आणि पोलीस स्टेशनने तिचा ऐकून श्रेणी तिचा जे विधी केला मीडियाला न देता कुठं न कळवता ती केस रपादपा करण्यासाठी ती अंत्यविधी करून टाकला. नंतर ना आम्हाला दिनांक वीस दहा दोन हजार चोवीस रोजी ही गोष्ट आम्हाला उडत उडत या कानाचे त्या कानाला अशी करत करत आमच्यापर्यंत ही बातमी पोचली. त्यावेळेस मी बाहेर गावी परराज्यात बँगलोरला होतो. आमच्या मंडळीने मला फोन केला की असं असं झालंय. नंतर ना मंडळीने सांगितल्यानंतर मंडळी स्वतः तिथं चौकशी करण्यासाठी गेली होती आळंदी पोलीस स्टेशनला. तिला तिथं पोलीस प्रशासनाने थांबून दिलं नाही, उडवाउडवीची उत्तरं दिली आणि तिला तिथलं हाकलून दिलं. आणि असं करून श्रेणी ती केस रपादपा केली. आणि जी रपादपा करणारे आहेत जे का पोलीस प्रशासनाचे जे कार्य कोण का अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि ज्यांनी करून घेतलं, ज्यांनी जे बाय होती त्यांच्यावर कारवाई व्हावी. आणि नाही झाले तर हे आंदोलन अजूनही पुढं असेच चालू ठेवणार, एवढीच विनंती करतो.
जय भीम, जय भीम साथियो. मी ॲडव्होकेट साहिल डोंगरे, भीमयोद्धा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचा संस्थापक अध्यक्ष. आज लगातार चार चार दिवस झालं बघतोय कोर्टाच्या माध्यमातून येत असताना आंबेडकर पुतळ्यासमोर, कलेक्टर ऑफिसच्या समोर काही यांना आंदोलन धरलेलं आहे. मी पाहत आहे लगातार चार दिवस झालं आणि मला असं काही समजलंय की काही अधिकारी येतात आणि ह्यांना टोलाटोलीचे उत्तर देत आहेत. यांची दखल कोणी घेत नसल्यामुळे मी स्वतः इथं आलेलो आहे. सरकारला माझी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या बहुजन कल्याण सेना च्या वतीने उपोषणाला बसलेले असून त्यांच्यावरती लवकरात लवकर दखल घेण्यात यावी आणि त्याला उपकृत क्रम नेमावा, अन्यथा मला आंदोलन करावं लागेल. यांना जर न्याय न भेटल्यामुळे भेटला नाही तर मला आंदोलन करावं लागेल. ही या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला कळवत आहे. जय भीम, प्रबुद्ध भारत.
लोणंद. मी आळंदी पोलीस स्टेशनला गेलेले होते. त्यांची जे घरातली लोक होती त्यांची केस घेतली. मला काय घेता बोलावलं नाही आतमध्ये, मला बाहेरच थांबवले. बाहेर थांबवल्यानंतर त्यांचं काय काय झालं असेल, काय काय घेतात त्यांनी जबाब दिली असेल हे काय मला माहिती नाही. पण मला शंका काय आहे की माझ्या सुनाला घरात मारून घरात मारून शाने रस्त्याला आणून शाने टाकले, हे मला शंका आहे. ते शंकामुळं पोलीस लोक माझी दखल घेतली नाही म्हणून शाने मी उपोषणाला बसली. मला न्याय पाहिजे. मला न्याय न्याय जर नाही दिली पोलीस लोकांनी, पोलीस लोक नाही जर कुठल्या गोष्टीला मला दखल घेऊन नाही जर माझी न्याय दिली तर माझ्या सुनाला जशी तर बेवारशी केली तसं बेवारशी व्हायला मी बसलेली.
मग तुम्हाला प्रशासनाचं काय शंका आहे का? पोलिसांचं काय शंका आहे का?
पोलीस लोकांची शंका आहे ना. पोलीस लोकांनी काय मला सांगितलं की जा तुला कुठे जायचं ते, काय म्हणले कुठे जायचं ते जा. मग मी येऊन बसले उपोषणाला.
या केसला किती महिने झाले?
दोन महिने झाले.
कोणी दखल काय घेतली नाही?
कोणीच घेतली नाही. आता त्यांचं काय म्हणणं असेल, त्यांचा रप्पा काय केलेला असेल त्यांनाच माहिती, मला काय माहिती नाही.
कलेक्टर काय म्हणतायत?
त्यांनी दिले त्या वरचा आदेश ते कुणाला ते पत्र द्यायचं म्हणलेले तिकडे दिले, मग काय न्याय देते काय माहिती, हे मला काय माहिती नाही. मी इथंच बसलेली होती.
आता तुमचं म्हणणं काय आहे की तुमचं या मॅटर मध्ये तुमचं म्हणणं काय आहे?
मॅटर मध्ये माझं म्हणणं काय आहे की माझी सून कशी मेली ती मला सिद्ध पाहिजे. किंवा त्याचा भाव असू दे, आय असू दे, मावशी असू दे, कोणी बी असू दे, ते कसं कसं गोप्याने कसं कसं झालंय ते उघडकीला आणून दाखवावं पोलीस लोकांनी.
पोलीस लोकांवर माझा शंका आहे. काय म्हणून तुम्ही का बेवारशी का केली? आम्ही गणगोत असताना सासू आहे, सासरा आहे, नवरा जेलमध्ये आहे.